तिकडे?
कोणीतरी दगड मारला त्या मधमाशाच्या पोळाला.
हां.
त्यामुळं ते तिथून उतरताना आम्हाला काही सुचलं नाही, म्हणजे अचानक अटॅक केला ना मधमाशांनी.
किती लोक होती साधारण?
आम्ही म्हणजे जास्त शंभर लोक होतो.
सर्वांना हे केलं?
सर्वांना म्हणजे जे तिथं होते ना त्या एरियामध्ये त्यांना जास्त हे झालं. बाकीच्या ठिकाणी जे होते ते पूर्ण सुरक्षित होते.
म्हणजे तुमच्यातल्याच कोणी दगड मारला का वेगळी लोक?
नाही नाही, ते वेगळी कोणतरी आले होते.
या आमच्यातलं कोणीच नव्हतं, ते वेगळेच आले ते पाच सहा पोरं.
हां हां.
लग्न की काय होतं त्याच्यात ते आले होते वाटतं.
ते लग्न काही ते होते, ते पाच सहा वेगळेच होते, आमच्या ग्रुपमधलं कोणीच नव्हतं. आता आम्हाला असं माहितीच नाही की मधमाशा आहेत का काय आहे. आता आम्ही आलो,
त्या ते पायऱ्या उतरताना सुचलं नाही ना, त्यामुळे तो मुलगा
सुचलं नाही.
मग मुद्दाम कुणीतरी केलं.
खाली पडला.
हां, मुद्दाम कोणीतरी.
दरीत पडला तो मुलगा एक.
मुलगा माझा नातू दरीत पडलेला आहे, त्यालाही खूप लागलेला आहे.
हां, कुठं पडला? दरीत.
त्या पायऱ्यावरून ते घसरला ना तिथून उतरताना.
पडला होता ना तो पायऱ्यावरून खाली खाली पडलेला तो, त्याला एवढं लागलेलं.
हम्म.
दरीत नाही पडला तो, पायऱ्यांवरून खाली घसरला पायऱ्यांवर. सांगली.
ॲक्च्युली आम्ही पुण्यामधून निघलो होतो. अ, पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये लेणी संवर्धक नावाची चळवळ चालते. या चळवळीच्या माध्यमातून आम्ही जी दुर्लक्षित स्थळं आहेत किंवा दुर्लक्षित पर्यटन स्थळं आहेत, म्हणजे त्यात लेण्या झाल्या, यावरती पुरातत्व विभाग काम करत नाही किंवा शासन प्रशासन ध्यान देत नाही, अशा ठिकाणी आम्ही आज ही जी धम्मसहल आहे, धम्मसहल घेऊन आम्ही आलो होतो.
लेण्या.
आणि माझं नाव सागर कांबळे आहे. आणि जे धम्मसहल घेऊन आले होते ती पुण्याची क- समिती आहे, बुद्ध लेण्या मुक्ती आंदोलन समिती. तर या समितीच्या माध्यमातून आज आम्ही या परिसरामध्ये आलो होतो. आणि ज्यावेळेस आम्ही आलो, म्हणजे नेहमी आम्ही ज्या ज्या वेळेस जुन्नरमध्ये येतो त्या त्यावेळेस असे काही प्रकार घडलेले किंवा आम आम्ही जाण्याच्या पूर्वी देखील असे प्रकार घडलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे या ठिकाणी पुरातत्व विभागाचे कर्मचारी तिथे असतात, पण ते वेळेवरती तिथे हजर नव्हते. हा एवढा मोठा प्रकार घडला तर तिथे खबरदारी घेण्यासाठी पुरातत्व विभागाने सुरुवातीपासून शेवटपर्यंत लेणीचे बोर्ड लावलेत. म्हणजे ही जी लेणी आहे ही संरक्षित स्मारक आहे, राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून या लेणीला दर्जा दिलेला आहे. आणि म- महाराष्ट्रामध्ये जेमतेम ज्या लेण्या आहेत, लेण्यांवरती पुरातत्व विभागाचं दुर्लक्ष असल्याकारणाने अनेक ठिकाणी अतिक्रमणं देखील झाले. इवन जी सांस्कृतिक जो वारसा आहे तो सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी जे लोक पुढाकार घेतात, म्हणजे जे बुद्ध बौद्ध उपासक असतील, उपासक असतील किंवा जे बौद्ध अनुयायी असतील, ते इथं जागतिक द दर्जा असल्यामुळे, जुन्नरला पर्यटन स्थळ असल्यामुळे विदेशातून पण या ठिकाणी पर्यटक येतात, अनेक बौद्ध भिक्षू जे येतात ते इथे येतात, जेणेकरून लेण्यांच्या प्रती त्यांची कृतज्ञता व्यक्त त्यांना करता येईल म्हणून. तर त्याच प्रकारे लेणी संवर्धन समूह जो आहे किंवा महाराष्ट्रामध्ये तमाम अनेक आमच्यासारखे कार्यकर्ते काम करतात ते या ठिकाणी येतात. तर त्यावेळेस असे अनेक प्रकार घडतात. हे प्रकार फक्त आणि फक्त पुरातत्व विभागाच्या दुर्लक्षामुळे आणि या ठिकाणी शासन प्रशासन या गोष्टींना कुठेतरी जाणून बुजून दाबण्याचा प्रयत्न करतोय म्हणून. आणि एकतर हा जो सांस्कृतिक वारसा एक धार्मिक स्थळ आहे, या धार्मिक स्थळांवरती बौद्धांना म्हणजे त्यांच्या विधी करण्यास ते मज्जाव करतात आणि दुसरीकडे अशा ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या सु सुख सुविधा ज्या आहेत त्या तिथे ते पुरवत नाहीत. इव्हन त्या ठिकाणी एक साधा वॉशरूम नाही आहे, एवढं मोठं पर्यट पर्यटन स्थळ आहे आपलं. इव्हन जुन्नरच्या ज्या ह्या शिवनेरीच्या ज्या लेण्या आहेत तिथे वरती जायला देखील रस्ता नाही आहे. ते खूप मोठं चैत्य वगैरे आहे, तुम्ही मानमुगडाला पण बघताल तिथेही असाच प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. तर जेमतेम अनेक वेळेस जे आहेत हे मधमाशाचे जे हल्ले आहेत इथे झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
त्या ठिकाणी आम्ही आमची इकडं आमची वंदना इथे चालली होती, ती माहिती सांगत होते आम्हाला सागर सर होते आणि सगळे व्यवस्थित बसले होते.
हां. हं, हं. हं.
आणि मग सगळं झाल्यानंतर आम्ही त्याच ठिकाणी होतो, पण नंतर तिकडं काय दुसरे पण ग्रुपचे होते, मग काय झालं नेमकं काय कळलं नाही, कोणी काय पाण्यामध्ये टाकलं का काय झालं काय समजून नाही आलं.
हं.
मग त्या माशा अशा उठल्या ना की म्हणजे तिकडून असे जे लोक येत होते ना त्यांच्याबरोबर येत होत्या येत होते ते.
हां, हां.
आणि त्याच्यानंतर मग ते सगळं असं गोंगट, म्हणजे खूप एवढं त्रास खरं लोकांना, खरं खूप हे झालं.
किती जणांचा ग्रुप होता तुमचा?
किंवा
आमचं जवळजवळ श दीडशे लोक होती.
दीडशे लोक होते.
हां,
किती जणांवर हल्ला झालेला आहे माशांचा?
चार लोकांवरती हल्ला झाला आणि
जास्त झाले, बाकीचं काय दोन चार दोन चार म्हणजे चावलेले आहेत. पण प्रत्येक खरं शासनाचं की अशी काहीतरी घटना झाल्यानंतर ते बघणार, खरं हे चुकीचं आहे. खरं अगोदर लक्ष देणं खरं गरजेचं आहे, कारण समजा एखाद्याचं जर जीवित हानी झाली असती तर काय केलं असतं. त्याच्यामुळे खरंच प्रशासन खरं लक्ष द्यावं, ही तर खरं कळकळीची विनंती आहे. कारण लहान मुलं होती, खरं जर कोणाला काय झालं असतं ना तर खूप मोठं हे झालं असतं, अनर्थ घडला असता.
अनर्थ घडला असता.
त्याच्यामुळे हे असं होऊ न देता हे होण्याच्या अगोदर काहीतरी प्रयत्न करावा, योजना केली पाहिजे प्रशासनाने खरंच.
आणि प्रशासनाने तिथे पैसे घ्यावे, एंट्री फी घ्यावी, परंतु व्यवस्था करावी.
हा काहीतरी करावं, पण स्वच्छता करावी प्रत्येकात थोडं थोडं तरी.
हं, हं.
पन्नास साठ
बरं,
हा,
लोकांना पंच्याहत्तर
त्यानंतर तुम्ही ॲट दवाखान्यात आलेला आहात, या ठिकाणी तुम्हाला कशा प्रकारची ट्रीटमेंट मिळालेली आहे?
अरे खूप छान, आम्हाला इथं खूप छान प्रकारे सेवा मिळाली. कारण कसं झालं, त्यांना समजलं समजलं त्यांच्या ॲम्ब्युलन्स आल्या आणि म्हणजे एवढी तात्काळ सेवा खरं कोणी देत नाही, पण यांच्याकडून आम्हाला खूप चांगली सेवा मिळाली आणि सगळ्यांचे पटकन त्यांनी इलाज केले, त्याच्यामुळे कोणाला काही त्रास नाही झाला आणि सगळे व्यवस्थित आहेत आता त्या मानाने.
तात्काळ.
हा, सरांनी खूप सहकार्य केलं आम्हाला खरं.
डॉक्टर साहेब, या ठिकाणी पर्यटकांवर मधमाशांचा हल्ला झालेला आहे, काय वस्तुस्थिती आणि काय आता परिस्थिती कशी त्यांची?
एकूण एकूण सत्तर रुग्ण आपल्याकडे आलेले आहेत. अ, तर सर्वांची प्रकृती स्थिर आहे आणि त्यातले एकूण चार रुग्ण आपण ॲडमिट केलेले आहेत, त्यांची प्रकृती स्थिर आहे.
ॲडमिट जे रुग्ण केलेले आहेत त्यांना किती अ, चावा मधमाशांनी घेतलेला आहे किंवा गंभीर परिस्थिती आहे किंवा साधे जखमी आहेत, काय सांगाल नेमकं?
नाही, ते घसरून खाली पडले ते.
अ, अ, त्यांना थोड्या जास्त प्रमाणामध्ये चावा घेतलेला आहे, परंतु त्यांची तब्येत सध्या स्थिर आहे आणि ते धोक्याच्या बाहेर आहे.
आम्ही राजू भालेराव, तथागत ग्रुप आणि लेणी मुक्ती आंदोलन समिती पिंपरी चिंचवड शहर, आमची ही समिती एकोणीसशे साठपासून काम करते आणि काम आमचे म्हणजे लेणीवरती जाणं, स्वच्छता करणं, घाण गुण काढणं, लोक काही पार्ट्याला गेलेले असतात त्यांच्या बाटल्या वगैरे असतात त्या उचलून फेकून देणं, असं आमचं हे काम आहे. आणि हे काम करत असताना आम्ही तिथे आम्ही बुद्धिस्ट असल्यामुळे तिथे आम्ही वंदना घेतो आणि प्रवचन घेतो. असा आमचा एक दिवसाचा कार्यक्रम असतो. उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ जिथे जुन्नर आहे, त्यामुळे आम्ही ही तुळजा लेणी निवडली होती की आम्ही तुळजा लेणीवरती जाऊ. मुंबईचा आमचा ग्रुप आणि आमचा ग्रुप इथे आला होता आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी ही लेणी स्वच्छता करणार होतो. लेणी स्वच्छता वगैरे व्यवस्थित झाली, मेडिटेशन झालं, लेणीची माहिती दिली. परंतु त्याच वेळेस ते लेणी क्रमांक तीनवरती आमचे सव्वाशे लोक बसलेले असल्यामुळे नंतर कॉलेजची एक टीम आली होती आणि स्थानिक खाली एक लग्न होतं, त्या लग्नाला आलेले वराडी काही वीस पंचवीस लोकं आली, तर त्यांना लेणी क्रमांक तीन आणि चारमध्ये म्हणजे तुळजा देवीचं मंदिर आहे तिथे जायला जमलं नाही. तो एक त्यांच्या डोक्यात राग असावा असं वाटतं मला. तर ते टीम तिकडे गेली आणि दगड वगैरे फेकत होती. एक्झॅक्ट काय झालं माहीत नाही, कारण आम्ही इथे होतो. परंतु ती जशी पळत सुटली तशी आमची पण धावपळ झाली. योगायोग असा की आमचे दोन मित्र सहकारी ते धावपळ करत असताना घसरून पडले आणि त्यांना थोडीशी इजा झालेली आहे. त्याचप्रमाणे एक जी करुणा मॅडम आहे ती मुलगा पडलेला बघून ती हायपर झाली आणि तिला बी पी वगैरे वाढला. बाकी काही कोणाला त्रास झाले नाही. आणि आमच्या सत्तर लोकांना म्हणजे सगळ्यांना इंजेक्शन दिले आणि सिस्टरचं मी thanks म्हणेल, खूप सुंदर त्यांनी काम केलेलं आहे. सर्व स्टाफचं पण कौतुक.
एकूण सगळी मा व्यक्ती किती होत्या तुमच्यासोबत
आमच्याबरोबर सव्वाशे लोक होते,
आणि माशा किती लोकांना चावल्या आहेत?
सत्तर लोकांना मासे चावले, कारण की सत्तर लोकांना सत्तर लोकांना उपचार केले म्हणजे सत्तर लोकांना मासे
एक दोन एक दोन अशी माशी चावत राहिली.
सध्या हॉस्पिटलमध्ये किती लोक ॲडमिट आहेत?
चावलेले आहे. चार लोक ॲडमिट आहेत आणि ते पण धोक्याच्या बाहेर आहेत.
पर्यटक.
पुणे जिल्हा परिषद तसेच ग्रामीण विभाग आणि महाराष्ट्र प्रशासनाला मी कळकळीची विनंती करतो, दुर्मिळ लेणीच्या ठिकाणी पर्यटकांची संख्या वाढलेली आहे आणि त्या पर्यटकांसाठी सुखसुविधा असली पाहिजे, ती नाही आहे. त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी आग्यामोळ असतील त्याचा बंदोबस्त प्रशासनाने तसेच जिल्हा प्रशासनाने करावा अशी मी आजच्या ह्या घटनेवरनं मी निवेदन करत आहे. तरी ह्या तालुक्याचे जे तहसीलदार असतील त्यांनी याची नोंद घ्यावी. ह्या मीडियाच्या मार्फत मी आवाहन करतो की हा जुन्नर परिसरामध्ये खूप सुंदर अशा लेण्या आहेत आणि पर्यटनासाठी येणाऱ्याची संख्या जास्त आहे. पर्यटनाचा विकास व्हायचा असेल तर लेणीचं संवर्धन लोकांनी करण्यापेक्षा शासनाने करावं असं मी त्यांना विनंती करेन. नमस्कार.
प्रथम मी जुन्नर ग्रामीण रुग्णालयाचा आभार मानेन. खूप खूप म्हणजे मी प्रशासनाकडेच एवढं भावूक आहे की खरोखर मला यांचं किती कौतुक करावं ते मला शब्दात सांगता येत नाही. माझे मित्र, आमच्या सहकारी यांच्यावरती त्यांनी जे प्रथम उपचार केले आणि उपचार केले, खरोखर मी भावूक झालेलो आहे. ग्रामीण रुग्णालयामध्ये एवढी चांगली सेवा आणि ती पण रविवारी मिळणं खूप कठीण काम आहे. मी पिंपरी चिंचवडचा रहिवासी आहे. मला जर असाच प्रसंग जर पिंपरी चिंचवडला झाला असता तर मी टीका करणार नाही, परंतु आम्हाला तिथे केस पेपर काढण्यातच आत्तापर्यंत वेळ गेली असती.
झाला पण नसतं
परंतु इकडे जे प्रमुख आहेत त्यांनी केस पेपर नंतर करून पहिले उपचार केले. खरोखर मी त्यांना खूप खूप आप धन्यवाद करेन.
खूप म्हणजे खरंच.
डॉक्टर देव असतो हे जे म्हणतात ते मी आज प्रत्यक्ष बघितलेलं आहे. आणि मी आज जे इंजेक्शन घेतले ते वीस वर्षानंतर घेतले. खरोखर का खरोखर असं सुंदर स्वच्छता असलेलं रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय खूप चांगलं आहे. आमच्यावरती जो प्रसंग आला त्या प्रसंगाला आम्ही योग्य रीतीने तोंड दिलेलं आहे. स्थानिक लोकांनी खूप चांगली मदत केलेली आहे. परंतु सर्वात म्हणजे जे म्हणतात ना डॉक्टर देव असतो ते मी आज बघितलेले आहे. त्यांच्याबरोबर जे सहकारी होते त्यांना कसलाही कंटाळा न करता सत्तर लोकांना त्यांनी ट्रीटमेंट दिलेली आहे.
एकदम मस्त आहे.
नाहीतर मी प्रायव्हेटमध्ये पण गेलो तरी आहे ना स्टाफ रडकून येतो, सत्तर लोकांना मी हँडल करू का, मी काय करू, त्यांना सांगा. असे प्रसंग येतात. परंतु हां, मी सांगते पहिलं माझ्या रुग्णालयाचं मला कौतुक करून दे.
आपण कुठून आला आणि आपला काय कार्यक्रम होता तिथं?
हां, तर हे ग्रामीण रुग्णालय खूपच खूपच चांगली सेवा मिळाली आहे.
नाही, खरंच ना.
मी आनंदी आहे. मी ह्यानंतर मला कधी आजारी पडलं ना तर मी सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन औषध उपचार घेईन.